कष्टातून मुक्ती मिळवण्यासाठी बुधवारी करा हे उपाय, लाभेल सुखसमृद्धी. ज्योतिषशास्त्रानुसार बुधवारचा दिवस गणपती आणि बुधदेवाला समर्पित आहे. बुधवारचे व्रत इतर व्रताप्रमाणेच महत्त्वाचे आहे. हे व्रत शांती, आरोग्य, सुख आणि समृद्धी प्राप्तीसाठी केले जाते. या व्रताचे देवता भगवान बुध असून त्यांना ज्ञान, वक्तृत्व आणि बुद्धिमत्तेचे कारक मानले जाते. हे व्रत आणि काही उपाय केल्यास सकारात्मक फळ प्राप्त होत घरात सुखसमृद्धी नांदते. जाणून घेऊया बुधवारच्या उपायांविषयी अधिक माहिती. अठ्ठावीस बुधवार करा व्रत. ज्या व्यक्तीच्या घरात अडचणी आहेत किंवा कर्जाची समस्या आहे त्यांनी बुधवारी व्रत करावे. बुधवारी व्रत केल्याने तुमच्या सर्व समस्या दूर होतील आणि तुम्हाला सुखसमृद्धी मिळेल. लाल किताबानुसार विधिपूर्वक चोवीस किंवा अठ्ठावीस बुधवार व्रत केले पाहिजे. बुधदोष होतो दूर. तुमच्या कुंडलीत बुधदोष असेल तर बुधवारी व्रत करावे. यामुळे तुमचे संकट नष्ट होतील आणि तुम्हाला सुखसमृद्धी मिळेल. मानसिक आरोग्य, बुद्धीच्या विकासासाठी तुम्ही बुधवारी व्रत करू शकता. तसेच तुमच्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीचे मानसिक आरोग्य चांगले नसेल तर तुम्ही हे व्रत केले पाहिजे. यामुळे तुम्हाला या समस्येपासून सुटका मिळेल. खोटे बोलणे टाळा. तुमच्या कुंडलीत बुध कमजोर असेल तर खोटे बोलणे टाळावे. खोटे बोलल्याने नकळत कठीण परिस्थिती निर्माण होते, जीवन दुःखमय होते. माता दुर्गाची पूजा. लाल किताबनुसार बुधाची स्थिती कमजोर असेल तर माता दुर्गाची पूजा करावी. तसेच कन्यापूजन करा. मंदिरात जाऊन देवीला नऊ हिरव्या बांगड्या अर्पण करा. असे केल्याने सर्व त्रासांपासून मुक्ती मिळते. अथर्वशीर्ष पठण. अथर्वशीर्ष पठण केल्याने व्यक्तीला संकटातून मुक्ती मिळते आणि मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. यासाठी बुधवारी सकाळी उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून गणेशाच्या मूर्तीसमोर संकल्प करून आपली इच्छा व्यक्त करावी आणि त्यानंतर अथर्वशीर्ष पठण करावे.